आत्ताची सर्वात मोठी बातमी. 12 जिल्हा परिषद व 125 पंचायत समित्यांच्या निवडणुकांचा बिगुल वाजला. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा कार्यक्रम अखेर जाहीर झाला आहे. 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समित्यांच्या निवडणुका जाहीर करण्यात आल्या असून याबाबतची अधिसूचना निवडणूक आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आली आहे. या निर्णयामुळे ग्रामीण राजकारणात मोठ्या हालचाली सुरू झाल्या आहेत. अर्ज दाखल करण्यासाठी 16 जानेवारीपासून सुरुवात होत असून अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख 21 जानेवारी असणार आहे. अर्जाची छाननी 22 जानेवारी असून अर्ज मागे घेण्याची तारीख 27 जानेवारी असणार आहे. मतदान प्रक्रिया ही 5 फेब्रुवारीला असून मतमोजणी ही 7 फेब्रुवारी रोजी असणार आहे. या निवडणुकामुळे ग्रामीण भागातील राजकारणाला नवसंजीवनी मिळणार असून सर्व प्रमुख राजकीय पक्षांसह स्थानिक आघाड्या आणि अपक्ष उमेदवारांनीही तयारी सुरू केली आहे. निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच संबंधित जिल्ह्यामध्ये आचारसंहिता तात्काळ लागू करण्यात आली असून प्रशासन, शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना आयोगाच्या नियमाचे काटेकोर पालन करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती या ग्रामीण विकासाच्या दृष्टीने महत्त्वाच्या संस्था असल्यामुळे मतदारांमध्ये मोठी उत्सुकता दिसून येत आहे. पाणी, रस्ते, आरोग्य, शिक्षण, रोजगार अशा स्थानिक प्रश्नांवर ही निवडणूक लढवली जाण्याची शक्यता आहे.